बांग्लादेशी पेपर ब्लिट्स लाईव्हचे संपादक सलाउद्दीन शोएब चौधरी यांनी राहुल गांधींवरती अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत. Bangladesh चे पंतप्रधान मोहम्मद युनुस यांनी काळजीवाहू पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यावर Rahul Gandhi यांनी त्यांना शुभेच्छा संदेश ट्विटच्या माध्यमातून दिला. त्याच संदेशाला सलाउद्दीन शोएब चौधरी यांनी रिट्विट करत राहुल गांधींना एक प्रश्न विचारलाय. गेल्या महिन्यात Rahul Gandhi 10 दिवस London दौऱ्यावरती होते. तिथे त्यांनी BNP नेता Tarique Rahman याची भेट घेतली होती का? Tarique Rahman Bangladesh नॅशनलिस्ट पक्षाचे नेते आहेत आणि त्यांनी हा सगळा प्लान रचला ज्यानं Bangladesh आत आजची अराजकता पाहायला मिळते. Tarique Rahman कोण आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर सांगतो. तारिक Bangladesh चे माजी राष्ट्रपती जियाउर रहमान आणि Bangladesh च्या माजी पंतप्रधान बेगम खालिदा जिया यांचा मुलगा आहे आणि त्याला 2018च्या ढाका ग्रॅनेड हल्ल्यात दोषी मानलं गेलं होतं. मात्र त्यानंतर तो फरार झाला आणि तो London मध्ये वास्तव्याला असतो. आता बांग्लादेशी पेपर ब्लिट्झ लाईव्हचे संपादक सलाउद्दीन शोएब चौधरी यांनी Rahul Gandhi यांनी याच तारिक रहमानची गेल्या महिन्यात भेट घेतली होती असा दावा केलाय. त्या भेटीबद्दल Rahul Gandhi यांनी खुलासा करावा असे रिट्वीट त्यांनी केले. त्यामुळे आता यावरती राजकीय उलथापालथ सुरू झाली आहे. नमस्कार, मी दिलीप, Gheun Taak या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत. Rahul Gandhi यांनी बांग्लादेशी पेपर ब्लिट्झ लाईव्हचे संपादक सलाउद्दीन शोएब चौधरी यांच्या ट्विटला उत्तर द्यावं की नाही? Rahul Gandhi यांनी ते गेल्या महिन्यामध्ये 10 दिवस London मध्ये वास्तव्याला असताना Tarique Rahman यांची भेट घेतली होती का? एका पत्रकाराने त्याच्या अस्मितेला जागत जर भारताच्या विरोधी पक्षनेत्याला ट्विट करून हा प्रश्न विचारला असेल तर Rahul Gandhi यांनी त्याला उत्तर द्यावं की नाही हा आपला आजचा सवाल आहे. तुम्हाला काय वाटतं, Rahul Gandhi यांनी तारिक रहमानची भेट घेतली होती का? व्हा व्यक्त आपल्या घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. सगळ्यात आधी हे ट्विट काय होतं त्यावरती एक नजर टाकूया. Yes, I know you are celebrating success of your secret plot of destabilizing #Bangladesh by turning the country into neo-Taliban state and subsequently destabilize #India and unset Narendra Modi. You haven't yet addressed my information about your secret meeting with BNP leader Tarique Rahman in London. Also, you haven't included a word about ongoing #Hindu persecution in Bangladesh. Why? To you, Hindu lives don't matter, right? अशा शब्दात ब्लिट्झ लाईव्हचे संपादक सलाउद्दीन शोएब चौधरी यांनी राहुल गांधींना प्रश्न विचारलाय. सलाउद्दीन चौधरी Bangladesh चे वरिष्ठ पत्रकार आहेत आणि त्यांनी Rahul Gandhi यांना याबाबत खुलासा करावा अशी मागणी केली आहे. सध्या सलाउद्दीन चौधरी त्यांच्या या ट्विटमुळे जगभरात चर्चेत आलेत आणि त्यांनी भारतीय वृत्तवाहिनींना दिलेल्या मुलाखतीमध्ये वारंवार Rahul Gandhi Tarique Rahman यांना भेटले होते आणि तसे पुरावेही आपल्याकडे आहेत असं सांगताना पाहायला मिळत आहेत. आधी Rahul Gandhi यांनी ते London मध्ये असताना तारिक रहमानला भेटले होते की नाही याबाबत माहिती द्यावी आणि त्यांनी माहिती दिली नाही तर आपण सर्व पुरावे भारतीय वर्तमानपत्रांना योग्य वेळी देऊ असंही ते म्हणतायत. त्यानंतर सलाउद्दीन चौधरी यांचं आणखीन एक ट्विट आलंय, यात ते सोनिया गांधी यांच्यावरती आरोप करताना पाहायला मिळत आहेत. त्यात त्यांनी Rahul Gandhi माझ्या प्रश्नावरती एकही शब्द उच्चारणार नाहीत, मात्र सोनिया गांधी अनेक गोष्टींबाबत खोटं का बोलतायत असाही सवाल केलाय. हे झाले आरोप. आता येऊ मूळ मुद्द्याकडे.
पहिला प्रश्न म्हणजे Rahul Gandhi यांनी या प्रश्नावरती उत्तर देणं का टाळलं? कारण ते कुठे होते हे जर का त्यांनी सांगितलं तर त्यांच्या London दौऱ्यात ते कुणाला भेटले हे त्यांनी जाहीर केलं तर यावरून देशात सुरू असलेली संशय कल्लोळावरती पडदा पडेल. आता यावरून भाजपनेही Rahul गांधींना प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. बरं, असंही नाही की Rahul Gandhi यांनी बांग्लादेशी हिंदूंबद्दल आस्था व्यक्त केली आहे, तिथे होत असलेल्या नरसंहाराबद्दल चिंता व्यक्त केली आहे. देशाच्या विरोधी पक्षनेत्याने आणि काँग्रेससारख्या पक्षाच्या नेत्याने किमान चिंता व्यक्त करणं किंवा पंतप्रधानांकडे आपण या विषयावरती काय भूमिका घेतोय हे स्पष्ट करणं अत्यंत आवश्यक आहे. मात्र तसं होताना दिसत नाहीये. आम्ही Rahul Gandhi हे Tarique Rahman यांना भेटले असा दावा करत नाही आहोत. मात्र Bangladesh चे मोठे पत्रकार, अनुभवी पत्रकार जर तुम्हाला काही विचारत असतील तर त्याचं उत्तर देणं हे Rahul गांधींचं काम नाही का? Bangladesh आत जो रक्तपात झाला, सत्ता परिवर्तन झालं, त्यात Rahul Gandhi यांचा हात होता आणि ते Tarique Rahman यांच्याशी त्यासाठीच बोलले होते असा आरोप आता त्यांच्यावरती होताना दिसतोय. हिंदूंची कत्तल होत असताना जगातील सर्व देश शांत आहेत का? मोदी सरकारने Bangladesh चा अंतरिम सरकारवरती दबाव वाढवला, पण एरवी मुसलमानांसाठी गळा काढणारे देश कुठे गेले? एका शब्दाने Rahul Gandhi यांनी चिंता का व्यक्त केली नाही? प्रश्न अनेक आहेत. तुम्हाला या सर्व प्रकरणात काय वाटतं नक्की Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.